नमस्कार, लोकशाही भारतमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण फलटण पंचायत समितीचे माजी सभापती श्रीमंत विश्वजीतराजे नाईक निंबाळकर उर्फ बाळराजे यांची आज मुलाखत घेणार आहोत. तर बाळराजे, लोकशाही भारतमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार.
बाळराजे, काल अ, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी एक वक्तव्य केलं की राजेगट नव्वद टक्के आमच्या संपर्कात आहे. काय सांगाल याबद्दल?
सांगितलं मी, निवडणुकीच्या रिझल्टवरनंच कळलं की नव्वद टक्के राजेगट काय त्यांच्या संपर्कात नाही आहे. मला नाही वाटत फलटणची ज जनता त्यांच्यावर इतका विश्वास ठेवून आहे. नाहीतर मग फलटणमध्ये लीड जास्त आणि इतर तालुक्यातून कमी असा राहिला असता. पण माण तालुक्यात त्यांना चोवीस हजाराचा लीड आणि फलटण तालुक्याने त्यांना पंधरा हजारावर रोखलंय, पाच वर्ष खासदारकी भोगून. मग कसं शक्य आहे? तुम्ही आकडेवारी काढा, होतंय का, जुळतंय का बघा. नव्वद टक्के गट म्हणजे मग आम्ही काय, आम्ही तीन बंगल्यात आम्ही आणि आमचा स्टाफच राहायचं का काय? म्हणजे त्यांनाच सगळी मतं गेली पाहिजेत ना. म्हणजे फलटण तालुका नव्वद टक्के चालायला पाहिजे होता मग त्यांना, जो चालला नाही. मग हे बोलण्याच्या गोष्टी आहेत. आणि आता येत्या यंदा विधानसभा निवडणुकी लागतील तर मग कसं काय दोन्ही गट ताकद लावतील, त्यातून काय होतंय बघू, त्यावरनं कळेल. आधीच बोलून का कुठे हे करायचं. पण अजिबात तसलं काही नाही आहे. ते नव्वद टक्के वगैरे ते काहीतरी उगीच आपलं बोलायचं म्हणून बोलून गेले.
माणिकराव सोनवलकर यांना राजेगटांनी जिल्हा परिषद अ, अध्यक्ष केलं तरी त्यांनी आज अ, भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. काय सांग?
केला तर केला, आता तो त्यांचा निर्णय आहे. ते काय त्यांना ते पद कुठलं कृष्णा गोरे उपाध्यक्षपद का काहीतरी त्यांना त्याचं ते पद देऊन त्यांना तिकडे नेलं आणि हे गेले. तर मला वाटतं की जनतेत त्या त्याबाबत निगेटिव्ह रिॲक्शन आली असणार आहे. कारण की इतके पदं दिल्यानंतर इतके वर्ष आता जिल्हा परिषद अध्यक्ष पण त्यांना केलेलं, लाल दिवा दिल्यानंतर सुद्धा मला वाटतं त्या जिल्हा परिषद अध्यक्षपदाला जवळपास राज्यमंत्र्याचा दर्जा आहे आणि एवढे पदं देऊन सुद्धा ते गेले स्वार्थापायी एका पदासाठी. मला नाही वाटत जनता त्यांची साथ देईल. त्यांच्या त्यांचं गाव, त्यांच्या आजूबाजूचे गावं मला नाही वाटत त्यांच्या बाजूने राहतील, असं माझं वैयक्तिक मत आहे.
श्रीमंत विश्व विश्वरूपराजे आणि खर्डेकर हे आम्हाला असं वाटायचं की राजघराण्याशी संबंधित आहेत, ते आपल्या राजघराण्यातील आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
मात्र काल तुम्ही वक्तव्य करताना बोलला की हे आमचा त्यांचा काही संबंध आहे संबंध नाही. अठरा ते पंचवीस पस्तीस वर्षातील वयोगटातील लोकांना असं वाटतं की आमच्याशी संबंध आहे त्यांचा.
आणि ते काय त्यांना कोण त्या तालुक्यात ओळखत पण नाही. ते पाऊन गावापुरते आहेत, एक गाव पण नाही. नाहीतर मग आमदारकीला मग ते गाव प्लस गेलं असतं ना.
ते तुतारीला प्लस चाललंय गाव, दीडशे पावणे दोनशे मतांनी प्लस गेलेलं गाव आहे ते, जिथे ते राहतात. त्यांच्याबद्दल काय बोलायचं, ते काय तालुका फार मोठा आहे, ते नॉन कॉग्निजेबल आहेत. म्हणजे त्यांचं म्हणजे त्यांचा उल्लेखही करणं म्हणजे त्यांना फार मी काय महत्त्व देत नाही.
आता विधानसभेची निवडणूक लागणार आहे आणि भाजपला म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना अठरा हजार मताधिक्य आहे आहे भाजपला. त्यामुळे भाजपचा फलटण कोरेगाव विधानसभावर दावा ते दाखल करत आहेत आणि महायुतीकडून भाजपला सोडण्यात येईल असं त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे रणजितसिंह नाईक निंबाळकर.
अठरा नाही, माझ्या माहितीनुसार पंधरा सहाशे आहे. अठरा हजार हा आकडा म्हणजे सगळेच वेगवेगळे आकडे सांगतायत. काही लोक वीस हजार म्हणतात, काही लोक अठरा हजार म्हणतात. मला जो आकडा आला तो पंधरा सहाशे, पंधरा हजार, पंधरा सहाशे असा काहीतरी आकडा आहे. पण चोवीस हजार मान तालुक्यातून आहे ना. मी काल जसं बाईटमध्ये सांगितलं की ह्यांनी फलटणची विधानसभा सोडून मान तालुक्यातून स्वतः खुद्द लढवावी, कारण की ते क्लिअर कट आहे की त्यांची परिस्थिती प्रसिद्धी तिकडे वाढलं खूप वाढली आहे. त्यांच्याच मित्राच्या विरोधात त्यांनी तिकडे जाऊन उभं राहावं, जिंकतील माझ्या मते. आता खासदार नाही तर आमदार तरी होतील.
हे होते विश्वजितराजे नाईक निंबाळकर यांनी आज लोकशाही भारतशी संवाद साधला. धन्यवाद.
फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर तीन समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण.